नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न एकच आहे, नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसानचा 19वा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? एकत्र येणार असेल तर कोणत्या तारखेला येणार? याचबरोबर हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना 3 महत्त्वाची कामे कोणती करायची आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट. याचबरोबर नवीन शासनाच्या माध्यमातून जे काय नवीन शेतकऱ्यांसाठी नवीन एक डॉक्युमेंट आणलेलं आहे ते म्हणजे फार्मर ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे काय आणि हे असल्याशिवाय शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि PM किसानचा लाभ भेटणार का याच्याही संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की नमो शेतकरीचा 6वा आणि PM किसानचा 19वा हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC हे तिन्ही कामे एकत्र करणं बंधनकारक आहे. हे तीन कामे केल्याशिवाय शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी आणि PM किसानचा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. याचबरोबर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून नवीन केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही नवीन फार्मर ID document आणलेला आहे ते शेतकऱ्यांना काढून घेणं बंधनकारक आहे. परंतु सध्याच हे काय फार्मर IDचं जे काही डॉक्युमेंट आहे म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे सध्या काय नमो शेतकरी आणि PM किसानसाठी बंधनकारक करण्यात आलेलं नाही. त्यामुळे सध्या जरी तुमच्याकडे फार्मर ID जरी कार्ड नसलं तरी तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसानचा लाभ भेटत राहणार आहे आणि पुढील नमो शेतकरीचा आणि PM किसानचा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. परंतु हे नवीन जे काही ह्या योजनेची अंमलबजावणी झाल्यावर म्हणजे फार्मर ID जे काही नवीन डॉक्युमेंट 1 ते 2 वर्षानंतर शेतकऱ्यांना बंधनकारक ठरवलं जाणार आहे आणि नमो शेतकरी आणि PM किसानच्या योजनेसाठी हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला CSC केंद्राच्या माध्यमातून तुमचं फार्मर ID card म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तुम्हाला काढणं अत्यंत बंधनकारक आहे. परंतु सध्याच काय बंधनकारक करण्यात आलेलं नाही. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि PM किसानचा आता हे 2 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र येणार का, तर याचं उत्तर आहे हो. आणि कधी येणार याचं उत्तर आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि PM किसानचा जे काही कालावधी जो आहे त्याचा कालावधी फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे. त्यामुळे 6वा हप्ता नमो शेतकरीचा आणि PM किसानचा 19वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्रच फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. तर याबरोबरच आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्यासाठी आणि पीएम किसानच्या 19व्या हप्त्यासाठी राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे राज्यातल्या एवढ्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, आता राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ केलेली आहे का? तर अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून या दोन्ही योजनेच्या निधीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही. परंतु नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. याचबरोबर पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये सुद्धा वाढ केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. परंतु जे काय पुढचे जे काही हप्ते येणार आहेत, नमो शेतकरीचा 6वा आणि पीएम किसानचा 19वा, हे दोन्ही हप्ते 2-2 हजाराचेच येणार आहेत. याच्यामध्ये कुठलीही वाढ सध्या झाली नाही. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच महायुती सरकारच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याकरता त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, 6,000वरून आम्ही 9,000 रुपये करणार. परंतु सध्या काय त्यांनी वाढ केलेली नाही. परंतु राज्याचं येणारं फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून केली जाऊ शकते. याचबरोबर केंद्र सरकार सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशन, केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पीएम किसानच्या निधीमध्ये सुद्धा या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीची जर तरतूद झाली तर पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाऊ शकते. जर निधीमध्ये वाढ झाली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला अपडेट कळवण्याचा प्रयत्न करू. परंतु सध्या काही वाढ झालेली नाही. याचबरोबर पुढील जे काही हप्ते आहेत ते फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. आता भरपूर न्यूजपत्रांच्या माध्यमातून, यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगण्यात येत आहे की या तारखेला येणार हप्ता, त्या तारखेला हप्ता येणार. परंतु सध्या शासनाच्या माध्यमातून कोणतीही तारीख जाहीर झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यावरती विश्वास न ठेवता खऱ्या व्हिडिओवरती विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आता ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून अधिकृत अशी तारीख जाहीर होईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.